uddhav thackeray आणि Raj Thackeray हे दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे प्रतिष्ठेच्या झालेल्या the best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीचा बहुप्रतीक्षित निकाल अखेर जाहीर झालेला आहे. या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंच्या पॅनलचा मोठा पराभव झालेला आहे. ठाकरेंच्या उत्कर्ष पॅनलचे सर्व उमेदवार पराभूत झालेत. शशांक राव यांच्या पॅनलनं मैदान मारलेलं असून चौदा जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत. Mahayuti च्या पॅनलचे सात उमेदवार विजयी झालेले आहेत. अठरा ऑगस्टला या निवडणुकीसाठी मतदान झालेलं होतं. मंगळवारी या निवडणुकीचा निकाल जाहीर होणं अपेक्षित होतं, मात्र मंगळवारी मुसळधार पाऊस मुंबईमध्ये झालेला होता आणि त्यामुळे मतमोजणीला उशीर झाला होता. त्यामुळे मंगळवारी रात्री उशिरा या निवडणुकीचा अंतिम निकाल जाहीर झालेला आहे. यामध्ये ठाकरे बंधूंना मोठा झटका बसलेला आहे. आगामी मुंबई महापालिका निवडणूक एकत्र लढण्याच्या विचारामध्ये ठाकरे गट आणि मनसे पक्ष हा आहे आणि त्यामुळे त्यांना हा मोठा धक्का मानला जातोय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, आपण पाहिलेला आहे अतिशय धक्कादायक निकाल हा या ठाकरे बंधूंसाठी म्हणावा लागेल, तर दुसरीकडे Mahayuti साठी खरं तर भाजपसाठी हा निकाल खूप दिलासादायक आहे.
श्वेता, खरं तर राज आणि उद्धव हे दोन भाऊ एकत्र येऊन ही निवडणूक लढवतील आणि कुठेतरी मोठा विजय पुन्हा एकदा ठाकरे गटाचा होईल अशी एक हाईप या निवडणुकीची करण्यात आली होती, अशी एक साधारणपणे चर्चा होती आणि तसं वातावरण देखील तयार झालं होतं. परंतु अंतिमतः जेव्हा निकाल समोर आला तेव्हा अक्षरशः या दोन्ही भावांच्या एकत्रित पॅनलची धुळधाण उडालेली आहे हे या निवडणुकीच्या निकालातून सिद्ध झालंय. शशांक राव यांचं जे पॅनल होतं त्या पॅनलला चौदा जागांवर तर भाजपच्या प्रसाद लाड यांच्या नेतृत्वाखालच्या उत्कर्ष पॅनलला सात जागांवरती विजय मिळवण्यामध्ये यश मिळाले. त्यामुळे कुठेतरी गेल्या नऊ ते दहा वर्षांपासून बेस्टच्या पतपेढीवर असलेली ठाकरे गटाची सत्ता या दोन पॅनलच्या विजयामुळे उलथवण्यात आलेली आहे. जर आपण पाहायला गेलं तर कामगार क्षेत्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून भाजपनं आणि पर्यायानं Mahayuti नं आपलं जे काही लक्ष आहे ते वाढवण्यास सुरुवात केली. कामगार संघटनांचं एकत्रीकरण असेल किंवा त्यांना भाजपमध्ये सामावून घेणं असेल, या सगळ्या गोष्टीचा परिपाक म्हणून या विजयाकडे पाहिलं जातंय. मुळामध्ये महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणारी ही बेस्ट पतपेढीची निवडणूक खऱ्या अर्थानं खूप महत्त्वाची मानली जात होती. विधानसभा निवडणुकीत झालेले आरोप असतील किंवा ई व्ही एम आणि वोट चोरीचा आरोप, या सगळ्या पार्श्वभूमीवरती या निवडणुकीला खूप मोठं राजकीय महत्त्व प्राप्त झालं होतं. या सगळ्याचा काहीही परिणाम या निवडणुकीवर झालेला नाही हे निकालातून स्पष्ट झालेलं आहे. आता खरं तर उत्सुकता आहे ती म्हणजे मुंबई महापालिका निवडणुकीची. खरं तर बेस्ट ही मुंबईच्या महापालिका प्रशासनातली खूप महत्त्वाची समिती आहे आणि या समितीची पतपेढीची निवडणूक खऱ्या अर्थानं महत्त्वाची होती. आता या निवडणुकीचे जे निकाल आहेत त्या निकालांचा परिणाम नेमका मुंबई महापालिका निवडणुकीवरती होतोय का? कारण मूलतः मुंबईतला कामगार हा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे ज्याचा परिणाम मुंबईच्या राजकारणावर खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे या निवडणूक निकालाचा परिणाम महापालिकेवरती कशा पद्धतीनं होतोय आणि याचे रिफ्लेक्सेस पॉलिटिकली राजकीयदृष्ट्या कशा प्रकारे उमटतायत त्यावर बरीचशी पुढची गणितही अवलंबून असणार आहेत. त्यामुळे महापालिका निवडणुकीमध्ये याचा काय परिणाम होतोय आणि या निवडणुकीच्या नंतर Raj Thackeray uddhav thackeray युतीचे नेमकं काय होते आणि खरं तर हे खूप प्रेमॅच्युअर होईल, परंतु या युतीची नेमकी पुढची पावलं काय असतील, या युतीचं पुढचं भवितव्य काय असेल, या सगळ्या गोष्टीबद्दल आता चर्चा होणं खऱ्या अर्थानं क्रमप्राप्त आहे.
अगदी.
ती चर्चा आता सुरू झाली आहे. त्यामुळे बेस्ट नंतर महापालिकेचं मैदान मारण्यासाठी भाजप काय प्रयत्न करते आणि त्याला दोन्ही ठाकरे बंधूंची संभाव्य युती कशा पद्धतीनं उत्तर देते हे देखील पाहणं खूप महत्त्वाचं आहे.
अगदी. हं.
श्वेता.
धन्यवाद ओम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.